हाय हॅलो नमस्कार मंडळी, Snehlata Sandeep या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर समोर बघत असलेली वस्तू तुम्ही चौरंगावरती, ताटावरती, कशावरतीही टाकू शकतात. तर ती मी कशी बनवली, काय बनवली, कशी दिसते हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला लागणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकता इथं मी मेन फॅब्रिक घेतलेला आहे, त्या मापाचं अस्तर घेतलेलं आहे, साधारण दहा सेंटीमीटर इतकं घेतलेलं आहे. त्यानंतर एक चार मीटरचा छोटा नेटचा कपडा घेतलेला आहे आणि एक सहा मीटरचा नेटचा कपडा घेतला आहे. त्यानंतर लेस घेतलेली आहे. तुमच्याकडे जी लेस अवेलेबल असेल ती घेऊ शकताय तुम्ही. माझ्याकडे ही गोतापट्टीची बांधणीच्या टाईपची लेस आहे, ती घेतलेली आहे मी. सगळ्यात आधी मी लेस त्या नेटच्या कपड्याला ॲड करून घेणार आहे, कारण नंतर ते ॲड करायला थोडंसं अवघड जातं, नंतर शिवायला अवघड जातं थोडंसं. त्यामुळे मग आत्ताच मी आधीच ती शिवून घेते आहे, म्हणजे त्यानंतर मला प्लेट्स पाडल्यानंतर किंवा प्लेट्स पाडताना कोणताही प्रॉब्लेम येणार नाही, कोणती अडचण येणार नाही त्यासाठी. तर मी माझ्या चॅनलवरती बरेच व्हिडिओ शेअर करत असते, अगदी साधे सोपे डेली व्लॉग्स वगैरे सगळं शेअर करत असते मैत्रिणींनो. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर कमेंट नक्की करून सांगा की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आहे ते. व्हिडिओ आवडला असेल तर एक कमेंट नक्की करा आणि लाईकसुद्धा नक्की करा. तर मैत्रिणींनी या पद्धतीने मी जी सहा मीटरचा जो नेट घेतला होता त्याला मी ही लेस आधी अटॅच करून घेते आहे. साधी सिंपल एक टीप मारते व्यवस्थित, फक्त ती व्यवस्थित मारून झाली. त्यानंतर दुसऱ्या नेटसाठी दुसरी लेस मी जॉईन करणार आहे, तीसुद्धा मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. अगदी साध्या सोप्या सिंपल झटपट पद्धतीने मी हे वस्त्र कसं शिवलेलं आहे ते तुम्हाला समजणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बघू शकताय जो चार मीटर नेट घेतला होता मी त्याला ही वेगळी समोसा लेस मी अटॅच करून घेतलेली आहे, म्हणजे दिसताना ते थोडं अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि सुंदरसुद्धा दिसतं. तर त्यासाठी मी वेगवेगळ्या लेस घेतलेल्या आहेत. तर तुम्ही घरात बसून काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असाल तर या वस्तूसुद्धा तुम्ही छानपैकी बनवून सेल करू शकतायत. मी बऱ्याच गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या वस्तू बघण्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला लागणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला लागणार आहे, म्हणजेच तुम्हाला माझे आलेले नवीन व्हिडिओसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील आणि मी नवीन नवीन काय वस्तू बनवते किंवा कोणत्या सोप्या पद्धतीने बनवते हे सुद्धा तुम्हाला समजणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, माझं चॅनल आत्ता सबस्क्राईब करायचं आहे. तर बघू शकताय इथे मी लेस जॉईन करून घेतलेला आहे. त्यानंतर मेन फॅब्रिकला माझ्याकडे एक छोटासा पॅच आहे, तो आधी अटॅच करते. मध्ये सेंटर काढून घेतलं आणि त्यानंतर तो पॅच मी अटॅच करणार आहे. कपड्याचं सेंटर आधी काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर तो पॅच अटॅच करायचा आहे. बघू शकता या पद्धतीने मी पूर्ण पॅच अटॅच करून घेतला.
त्यानंतर माझ्याकडे एक लेस आहे, ती लेस मार्किंग करून घेतली आणि त्यानंतर ती लेस अटॅच केली. माझाही पहिलाच प्रयत्न आहे, मी काही सराईत नाही आहे शिव पहिल्यापासून करते असं नाही आहे, मी ही पहिल्यांदाच नवीन काहीतरी करते. मशीन मी एक दोन महिन्यापूर्वी घेतलेली आहे, तेव्हापासून मी नवनवीन काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करत असते. तर मी जे काही बनवते आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझ्या चॅनलवरती तुम्हाला रेसिपीज, डेली व्लॉग आणि इतर काही बऱ्याच गोष्टी बघायला मिळतात, ट्रॅव्हलिंग व्लॉगसुद्धा बघायला मिळतात. तर तुम्हाला माझं चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, म्हणजे नवनवीन येणारे माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर बघू शकता, एक जी माझ्याकडे गोल्डन कलरची लेस होती ती मी आधी अटॅच करून घेतलेली आहे या पद्धतीने. त्यानंतर आता बारी येते नेट जॉईन करायची. दुसरी लेस मी इथे अटॅच करून बघितली, पण फार अशी सुंदर दिसत नाही आहे. तर मग म्हटलं आता काय करायचं, तर माझ्याकडे जे मी नेट बनवून घेतलेलं होतं ते step by step me add करून घेणार आहे. दोन्हीही नेट मी एकदाच जोडणार आहे, म्हणजे डबल काम वाढणार नाही. एकदाच मी दोन्ही नेट अटॅच करून घेते आहे. व्यवस्थित प्लेट्स मी आधी पाडून घेणार आहे. माझ्याकडे पिन्स आहेत त्या अटॅच करून मी याला प्लेट्स पाडून घेते आहे, म्हणजे प्लेट्स चुकणार नाही, कोणत्याही पद्धतीचा गोंधळ होणार नाही यासाठी. शिवणकामामध्ये पिनांचा वापर तुम्ही जितकं जास्त कराल तेवढं ती तुमचं काम फिनिशिंगमध्ये राहील. मी हे डायरेक्टसुद्धा अटॅच करू शकत होते, पण कापड किती उरतं आहे, पिना किती लागत आहेत किंवा प्लेट्स मी किती पाडते याच या गोष्टीचा अंदाज आला नसता. पण मी ह्या जशा अटॅच करून घेते प्लेट्स पाडून पाडून तसं ते व्यवस्थित मला अंदाज येतो आहे की किती प्लेट मी वापरते, किती प्लेट्स पडत आहेत, कमी जास्त होत आहेत का, या गोष्टीचा अंदाज येतो. त्यासाठी तुम्हाला पिन वापरणं खूप गरजेचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी प्लेट्स पाडून आणि त्याला पिन अटॅच करून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने तुम्ही सुद्धा करू शकता. ताटावरती टाकण्याचं वस्त्र किंवा चौरंगावरती टाकण्यासाठी सुद्धा हे युजेबल आहे, त्यामुळे हे एकदा नक्की करून बघा. आणि कसं केलं हे बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा. तर मी इथे ग्रीन आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे, कारण हे युनिक असलं म्हणजे कॉमन असलं तरीसुद्धा अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि सुंदर दिसतं. कारण सणावाराला लाल, हिरवा, पिवळा हे रंग जास्त वापरले जातात, त्यामुळे त्याच रंगांचं मी बनवण्याचा विचार केला होता. बघू शकता या पद्धतीने मी पूर्ण प्लेट्स पाडून घेतलेल्या आहेत, म्हणजे प्लेट जॉईन करून घेतल्या मी सगळ्या. आणि त्यानंतर आता स्टिच करून घेणार आहे याला व्यवस्थित. आणि या पद्धतीने केलं त्यामुळे दोन गोष्टींचा फायदा होतो, तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हे जर कोणाला ऑर्डर करायचं असेल तर seven two six two zero two one seven four three हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती तुम्ही नक्की ऑर्डर करू शकताय. तुम्हाला नवरात्री दिवाळीला ऑर्डर हवी असेल तर आवर्जून ऑर्डर करा, नक्की तुम्हाला वेळेत ऑर्डर पोहोचवण्याचा मी प्रयत्न नक्कीच करेन. तर बघू शकताय सगळ्या पिन्स मी बाजूला काढून घेतल्या, छानपैकी प्लेट्स तयार झालेल्या आहेत.
बघू शकताय सगळ्या पिना मी काढून घेतल्या. त्यानंतर जे अस्तर घेतलेलं होतं ते वरून ठेवून आणि स्टिच करून घेते. म्हणजे जे स्टिचिंगचं जे मटेरियल आहे एक्स्ट्राचं ते आतमध्येच राहील, बाहेर दिसणार नाही किंवा कशात अडकणार नाही, यासाठी ते तुम्हाला मी नंतर दाखवेनच ते कसं केलेलं आहे. तर या पद्धतीने अगदी साध्या सोप्या सिंपल पद्धतीने मी या गोष्टी बनवत असते आणि इतके सोपी पद्धत असते की तुम्हालाही समजण्यासाठी सोपं जातं आणि तुम्हाला बनवण्यासाठी सुद्धा नक्कीच सोपं जाईल या पद्धतीने सांगत असते. तर अशाच काही सोप्या सोप्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला आहे हे मला कमेंट करून सांगायचं आहे. काही चुकलं असेल तर ते काय चुकलं हे सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकताय थोडीशी जागा ठेवली मी. त्यानंतर हे सगळं आज जे लेस वगैरे लावलेल्या होते ते बाहेर काढून घेतल्या. बघू शकताय तुम्ही अतिशय सुंदर असं दिसतंय, खूप छान दिसतं आणि बाहेरूनसुद्धा टीप वगैरे काहीच दिसत नाही. त्यानंतर मी आतमध्ये फोल्ड केलं आणि त्यालासुद्धा टीप मारून घेतली छानपैकी. बघू शकता हे खरंच खूप सुंदर दिसत होतं. मी सिंगल लेअरमध्ये केलेलं होतं हे, डबल लेअरमध्ये मी फर्स्ट टाईम ट्राय केलेलं आहे. तर कसं झालं हे सुद्धा मला नक्कीच सांगा. तर मैत्रिणींनो ऑलमोस्ट हे पूर्ण होत आलेलं आहे, पण त्यानंतर मला अजून एक आयडिया सुचली की मी यामध्ये थोडासा अजून चेंज करू शकते. तर तुम्ही काय केलेलं आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझ्या चॅनलवरती तुमच्यासोबत मी कमळासन मी कसं बनवलं काय वगैरे या सगळ्या बऱ्याच गोष्टी शेअर केलेल्या आहेत. तर ते तुम्ही आवर्जून माझ्या चॅनलवर जाऊन बघा. बऱ्याचशा गोष्टी मी शेअर करत असते, नवनवीन मी जे ट्राय करते शिवायचं ते ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यानंतर डेली व्हिडिओसुद्धा शेअर करत असते. तर आत्ताच चॅनलवर जाऊन चेकआउट करा की मी काय काय गोष्टी शेअर केलेल्या आहेत. त्या रेसिपीसुद्धा बऱ्याच शेअर करत असते. तर ते तुम्हाला कसे वाटते ते सुद्धा नक्की सांगा. त्यानंतर समोसा लेस मी इथे बॉर्डरला जॉईन करून घेतली, तीसुद्धा खूप सुंदर दिसत होती मला. तर तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा मला नक्कीच कळवा. बघू शकताय तुम्ही. आणि आपण नवीन शिकत असतो ना त्यावेळेस या सगळ्या गोष्टी सावकाश करायच्या, नाही तर चुकतात. जसं की मी आत्ता हे बनवलेलं आहे त्यामध्ये मधला जो मी लेसचा सर्कल बनवलेला आहे तो एका बाजूला थोडासा मोठा झालेला आहे, तो असा कळून येत नाही, पण ज्यावेळेस मी त्याचे फोटोज काढले त्यावेळेस तो माझ्या लक्षात आला. त्यामुळे काम सावकाश करा, पण फिनिशिंगने करा, छान करा. या पद्धतीने मी ही लेससुद्धा अटॅच करून घेतली. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग मैत्रिणींनो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत हे वस्त्र कसं झालेलं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. Shri Swami Samarth. Bye bye.